नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे राजसाहेब, मराठीला नख लावायचा प्रयत्न केला गेलाय, प्रयत्न होतोय. कल्याणमध्ये एका मराठी कुटुंबाला मारहाण झाली, त्याच्यावर मी नुकताच काही दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता. त्याच्यानंतरची ही दुसरी घटना आहे की काल मुंब्र्यामध्ये एका मराठी तरुणाला मराठी बोलण्यावरून मराठी हिंदीचा वाद झाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी मराठी बोलण्याचा आग्रह धरला म्हणून तिथून चिडून जाऊन पन्नास साठ लोकांनी एकत्र येऊन त्याला माफी मागायला लावलेली आहे. मुंब्र्यातली घटना जवळपास सर्व महाराष्ट्रभरामध्ये पसरलेली आहे. मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ती माहिती झालीच असेल. एक मराठी तरुण मुलगा मुंब्र्यातल्या एका मुस्लिम फळ विक्रेत्याकडे जातो आणि तो फळांचा दर विचारतो, तर तिथून त्याला सांगितलं जातं की हिंदीमध्ये बोल, मला मराठी येत नाहीये. त्याच्यानंतर तो मराठीचा आग्रह धरतो, तर त्याला तिथे पन्नास साठ जण मिळून घेरतात आणि तिथे त्याला मराठीतच का बोलायला लावलंस, मराठीचाच का आग्रह धरलास असं म्हणून त्याला तिथं मारहाण केली जाते, धक्काबुक्की केली जाते आणि तिथून त्याच्याकडून माफी मागून घेतली जाते आणि ती हिंदीमधून. अनेकदा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सांगितलेले आहे की माझ्या मराठीला नख लावलं तर मी मराठी म्हणून अंगावर येईन आणि माझ्या हिंदुत्वाला जर नख लावायचा प्रयत्न केला तर मी हिंदू म्हणून अंगावर येईन. तर आता गेल्या काय काही दिवसातल्या जर घटना लागोपाठच्या बघितल्या तर आता एक गोष्ट लक्षात येते आणि राजसाहेबांना लक्षात आणून द्यावं लागतंय की राजसाहेब, तुमच्या मराठीला नख लावायचा प्रयत्न होतोय, होतोय नव्हे तो झालेला आहे. आणि ह्या कालच्या घटनेनंतर जो महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांच्या मध्ये तीव्र संताप उसळलेला आहे तो आपण बघतोच आहे. ही घटना घडल्यानंतर संबंधित तरुणानं ठाणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, मनसेचे जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांची भेट घेतली आणि अविनाश जाधव यांनी आक्रमक पवित्रा घेऊन त्याच्यावर लगेच त्या जे संबंधित जे कोणी दंगेखोर होते, जे कोण ज्यांनी कोणी माफी मागायला लावली होती त्या मुलाला, त्यांना इशारा दिला की इथून पुढे जर असे प्रकार केले गेले तर घरात घुसून मारू. आता हे जे प्रकार आहेत हे प्रकार मुंबईसाठी नवीन नाही आहेत, हे वरचेवर हे प्रकार घडतच असतात. परंतु अशा पद्धतीनं वारंवार एखाद्या मराठी कुटुंबाला मारहाण होणं किंवा मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीला आव्हान देणं, त्याचा अपमान करणं, हे प्रकार परप्रांतीयांच्याकडून का घडतायत, कशासाठी घडतायत? आज या सगळ्या वादावर परत तिथे मुंब्र्यातल्या काही स्थानिक लोकांनी सल्ला दिला की मुंब्र्यामध्ये हा मराठी हिंदी वाद नकोय. वाद नकोय तर मग तुम्हाला तुम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये राहता त्या महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा, त्या भाषेचा आदर करायला तुमचं काय जातंय? तुम्हाला वाद नकोयत ना, तर मग तुम्ही ह्या भाषेचा आदर करा ना.
जो कोण को-, तो कुठला प-, परप्रांतीय फळ विक्रेता होता, गेले दहा वर्ष जर तो महाराष्ट्रामध्ये राहतोय, त्याला मराठी येत नाहीये, बरं ठीक आहे येत नाही समजू शकतो, एक वेळ त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं, पण मगरुरी कसली की तोही हिंदीमध्येच बोलला पाहिजे आणि तो प-, मराठीत बोल असा आग्रह धरला तर बाकीच्या पन्नास साठ जणांना गोळा करून त्याला तिथे घेरून धक्काबुक्की करून मारहाण करून तिथून त्याला माफी मागायला लावायची आणि उलट प-, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दंगा करायचा आणि पोलिसांच्या समोर त्याला मारहाण करायची, धक्काबुक्की करायची. आणि मा-, सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे पोलीसही त्या मराठी तरुणावरच गुन्हा दाखल करतात. नक्की हे चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्राला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आम्ही अगदी, अ, पाडवा साजरा केला, त्यावेळेला आनंद व्यक्त केला, एकमेकाचं तोंड गोड तोंड गोड केलं आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर सुद्धा जर मराठी भाषेची, मराठी माणसाची अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जर बाहेरच्या लोकांच्याकडून गळचेपी होत असेल तर मराठी माणूस हे किती दिवस सहन करेल आणि कशासाठी सहन करायचं हे? हे जर हे प्रकारे तुम्ही महाराष्ट्रामध्ये एवढी मस्ती दाखवताय, साऊथच्या ब-, तिकडे दक्षिणेकडच्या राज्यामध्ये जाऊन तिथे मस्ती दाखवा नाही, तिथल्या भाषेला जाऊन तुम्ही चॅलेंज करा, बघा तुम्ही पाठीमा माघारी येताय का. ह्याच्यापूर्वी आसाममध्ये काय झालं माहिती नाही का तुम्हाला? ईशान्येकडच्या राज्यामध्ये तिकडे उत्तर बिहारी, अ, ब-, लोकांचे, मजुरांचे तिथून, अ, त्यांना मारून ट्रेनमध्ये भरून प-, पाठवले होते. हे प्रकार फक्त महाराष्ट्रामध्येच खपवून घेतले जातात की तुम्ही महाराष्ट्रात या, कुठेही राहा, काही करा, कुठलाही उद्योगधंदा करा, कुठेही तुम्ही तुमच्या, अ, फुटपाथवर, चौपाटीवर कुठेही तुम्ही तुमच्या हातगाडी लावा, कुठेही तुम्ही फळं विकत बसा, तुमचे कस्टमर सगळे, ग्राहक तुमचे सगळे मराठी, आणि वरून तुम्ही तिथे इथे येणार, इथं खाणार, इथं राहणार आणि इथल्याच लोकांना धमक्या देणार, इथल्याच लोकांना संघटितपणे एकत्र येऊन तुम्ही त्यांना मारहाण करणार आणि परत त्याच्यावरच केस दाखल करणार. हे सगळे प्रकार काय चाललेले आहेत? आता काही लोकांच्या, काही लोकांना वाटेल की महापालिका निवडणुका आलेत म्हणून या सगळ्या गोष्टी घडतात. कसल्या महापालिका निवडणुका आलेत? काय संबंध आहे? जो मुलगा फळ, हे फळं घ्यायला गेला होता त्याचा काय त्या संबंध आहे कुठल्या राजकीय पक्षाशी आणि काय त्याचा महापालिका निवडणुकीशी संबंध आहे? विनाकारण आपलं काही असं काही घडलं की त्या गोष्टीला छोटीशी दाखवायची आणि त्याचा संबंध महापालिका निवडणूक आल्यात म्हणून हे पक्ष असे करतात आणि ह्याच्यामध्ये राजकारण पाहायचं, हे असले धंदे कशासाठी करताय? मला बऱ्याचदा मी ब-, बघतो, मा-, म्हणजे माझ्या सुद्धा अगदी जवळचे मित्र आहेत जे मुंबईमध्ये राहत नाहीत, बाहेर ब-, ब-, ग्रामीण महाराष्ट्रामध्ये राहतात, त्यांना सुद्धा असं वाटतं की हे जे ब-, ब-, मनसेसारखे पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, ते निवडणुकीच्या तोंडावर हे असले वाद उभे करतात आणि त्याच्यातून, अ, ब-, मतं मिळवायला बघतात. काय संबंध आहे मतं मिळवायचा? हे प-, हे प-, ह्याच्यामध्ये हे काय प-, मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं का की तिथे, तिथे जा, हिंदीत बोल, तिथे गेलं ना त्या, त्याला आपलं त्याला मराठीत बोलायचा आग्रह धर, मग तिथे जाऊन तो राडा होईल, मग आम्ही येतो. हे काय प्लॅन वाटतं का, प्रँक वाटतो का तुम्हाला हा?
तुम्ही मुंबईमध्ये जो जे लोक मुंबईमध्ये राहत आहेत त्यांना माहिती आहे की झळ किती येते. तुम्ही मुंबईच्या बाहेर राहून बऱ्याच लोकांना, मी माझ्या मित्रांनाही सांगणे, माझे सुद्धा काही मित्र काल मला फोनवर बोलले की अशा पद्धतीच्या निवडणुका आल्या की अशा गोष्टी उभ उभ्या राहतात म्हणून. असं नसतंय ते. जो माणूस मुंबईमध्ये राहतोय त्याला, माझे स्वतः दोन तीन वेळाला वाद झालेले आहेत असेच, ते भाजी भाजी विक्रेत्याशी फळ विक्रेत्याशी बोलण्यावरून. तुम्हाला मराठीत बोलायला सांगितलं म्हणून याचा आग्रह काय, पण ठीक आहे, नसेल येत मराठी, एखादी भाषा नसेल येत, सॉरी म्हणायचं, बाबा नाही येत मला, दहा वर्ष मी राहिलो, मी नाही शिकू शकलो इथे राहून मराठी, पण मी प्रयत्न करेन. एवढं बोलून जर तो त्यांनी फळं दिली असती तर हा वाद उभा राहिला नसता. याचा निवडणुकीशी संबंध जोडायचा काय कारण आहे? उद्या कुणी येतोय मराठी भाषेला आव्हान देतोय, संस्कृतीला आव्हान देतोय, तेच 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 विषय किती वेळा बोलायचे? आणि हे बोलणारे कोण होते? जे पन्नास साठ जण संघटित होते, राजसाहेबांनी स्वतः ते व्हिडिओ बघावेत, ते कोण होते? महाराष्ट्रातले होते, बाहेरचे होते का कुठले होते? हा विषय कुठले होते हा नाहीये, उपरे होते का आपले होते हा विषय नाहीये. आपले असले तरी तेवढेच दोषी आहेत आणि उपरे असले तेवढेच दोषी आहेत. जो विषय जो इथं म्हणजे आम्ही कुठंतरी एक मराठी म्हणून पुढे यायला बघायला गेलं की तुम्ही आमच्या मराठीला आव्हान देणार, आम्ही कुठंतरी हिंदू म्हणून उभं राहायला गेलं की तुम्ही आमच्या हिंदुत्वाला आव्हान देणार. काय प्रकार काय चालले ते आणि कशासाठी या सगळ्या गोष्टी चालल्यात आणि किती दिवस ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी खपवून घ्यायच्या? एकदा ज्यांना अशी अद्दल घडवली पाहिजे की परत कुणी मराठीचा अपमान करायची हिंमत केली नाही पाहिजे. अशी अद्दल एखाद्या दिवशी घडवावी लागणार आहे आता यांना. शंभर वेळा त्याच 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 गोष्टी सांगायच्या. आता राजकीय पक्ष निवडणुका तोंडावर आहेत महापालिकेच्या, त्यामुळे कुणी काय तोंडातून ब्र शब्द काढणार नाहीये का, त्यांना पडलेलंच नाहीये काय. मग भाजप असेल, उद्धव ठाकरे असेल, शरद पवार गट राष्ट्रवादी असेल, नाहीतर अजित पवार गट राष्ट्रवादी असेल, यांना काही घेणं देणंच नाहीये याचं. आता मनसेने याच्यामध्ये भूमिका घेतली, आक्रमक भूमिका घेतली. आता त्यांनी मराठीसाठी रस्त्यावर उतरली की म्हणणार हिंदुत्वाची भूमिका सोडली, मराठीची पकडली. परत उद्या काहीतरी हिंदूला हिंदुत्वाला कुठेतरी नख लावायला गेलं, कुठं काहीतरी हिंदू धर्माचा अपमान झाला म्हणून उद्या परत मनसे रस्त्यावर उतरली की म्हणणार मराठीचा मुद्दा सोडला. काय प्रकार आहे मला काय कळत नाही. हे षडयंत्र तर नाही ना असं. अशा पद्धतीने काहीतरी परसेप्शन तयार करायचे आणि प्रादेशिक पक्षांची ताकद कमजोर करायची, असं तर काय हा प्रकार चाललेला नाही ना. हे जे काही प्रकार घडतायत ह्या प्रकाराकडे सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. शेवटी तुम्ही मतं मिळावेत म्हणून सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचा प्रयत्न कराल, परंतु सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचा प्रयत्न करत असताना महाराष्ट्रामध्ये राहून मराठीचा अपमान करणे, महाराष्ट्रीयन सणांचा अपमान करणे, मराठी संस्कृतीचा अपमान करणाऱ्यांना कसं काय तुम्ही माफ करू शकता? तुम्हाला त्या लोकांचीच मतं हवी आहेत का राजकीय पक्षांना? मराठी लोकांची मतं नको आहेत तुम्हाला? किती लोक आहेत असे बाहेरचे, आणि तेवढ्या मतावर तुमचं होणार आहे का? सरकार येणार आहे तुमचं तेवढ्या मतावर?
मुठभर लोकांच्यासाठी ढीगभर लोकांच्या लोकसंख्येकडे दुर्लक्ष करणं, याच्यामुळे काँग्रेस आज गलित गात्र झालेली आहे. हा इशारा आहे एक सर्व राजकीय पक्षांना की मुठभर लोकांच्यासाठी ढीगभर लोकांच्याकडे दुर्लक्ष करू नका. उद्या जर ढीगभर लोकांनी तुमच्या कडे दुर्लक्ष केलं तर अवस्था तुमची काँग्रेस सारखी होईल. तर अशा पद्धतीचे जर प्रकार होत असतील महाराष्ट्रामध्ये तर ते महाराष्ट्र सरकारने खपवून घेऊ नयेत, एवढीच विनंती या विद्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सरकारला करायची आहे. आणि मला पोलिसांनाही विनंती करायची की तुम्ही आज त्या मराठी तरुणावर गुन्हा दाखल करताना ज्या बाकीच्या पन्नास साठ लोकांनी त्याला तिथे त्याला तिथे धक्काबुक्की केली त्या लोकांच्यावर काय तुम्ही कारवाई केली आणि याच्यावर गुन्हा दाखल करताना तुम्ही कुठली कलम लावली अशी? आज एक महाराष्ट्रातला एक मराठी तरुण मराठी बोल मरा महाराष्ट्रामध्ये मराठीचा आग्रह धरणं हा काय गुन्हा होतो का? माझं एवढंच एक म्हणणं आहे महाराष्ट्र सरकारला पण आणि पोलिसांना पण की असे काही घटना घडतात त्यावेळेला तिथे आपली भाषा, आपली संस्कृती आणि आपले सण ह्या गोष्टीचा आग्रह धरत असेल कुणी तर तो काय तो विषय कायद्याच्या विरोधात जात नाहीये. आणि असे जे प्रकार इथून पुढे घडले तर त्याला सडेतोड उत्तर दिलं जावं आणि शासनाने या गोष्टीबाबत गांभीर्याने भूमिका घ्यावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.